हे बघा, पहिलं मासं एका भेटलो. व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगलं होतं आपल्या जेवढे पण मासे धरू ना तेवढे आपण सोडणार आहोत. आता यांका रिलीज करूया. नमस्कार मंडळी, तळ कोकणातल्या मराठी यूट्यूब चॅनल एका नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज जवळजवळ 4-5 दिवसांनी आपण परत एकदा हिला मासे पकडू. तर आज आपल्याला हातान मासे पकडूचे आहेत, म्हणजे टोप पण नाही आणला, कांडा नाही, पाग बिग बाय असा कायच नाही आणला, फक्त एक टप घेऊन येला. कारण आपण जे आज मासे पकडणार आहोत ते आपण परत पाण्यात सोडणार आहोत. तर आजची एकदम भन्नाट पद्धत आहे, तर सगळ्यात नाही सगळ्यात सोपी पद्धत आहे. तर एकदम बारक्यातलं बारको पोरगो सुद्धा अशा पद्धतीत मासे पकडू शकता. तर काय पद्धती तुमका आपल्या आजच्या व्हिडिओत कळतं. तर व्हिडिओ शॉर्ट पण बघा, व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ लाईक करून चॅनल कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. चला आता जास्त उशीर न करता व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सगळ्यात पहिला आपण टपात पाणी भरून घेऊया, कारण जे पण आपण मासे पकडणार आहोत ते सगळे आपल्या जिथे ठेवूचे आहेत. तर सगळ्यात पहिला पाणी आता आपण भरून टपात ठेवूया, तिकडे ठेव समोर, कारण जेवढे पण आपल्या मासे पकडूचे ना ते सगळे आपल्या टपात ठेवूचे जिथे, आणि त्याच्यानंतर आपल्याला ते सोडूचे. आणि आज आपल्याला एकाच प्रकारचे मासे पकडूचे आहेत. तर आज आपल्याला मळये मासे पकडूचे आहेत, कारण हातान फक्त मळये मासेच भेटतात. तर ही ना म्हणजे एकदम लहानपणीची एकदम मजा मस्ती करतो ही आजची पद्धत हा. तर आम्ही टाइमपाससाठी ना अशी येत आहोत. आत्ता ना 3 वाजले आणि आता आपण बघूया टाइमपासमध्ये किती गावतात ते. तर आता बघूया, आता सुरुवात करूया आपल्या आता इकडे धरूच त्या दगडींवर. तर मित्रांनो हे बघा, असे ना दगडीवर म्हणजे आपल्या हात ठेवून ना पाण्यात हात ठेवून द्यायचो आणि त्याच्यानंतर ना मासे जे आहेत ना ते आपल्या हातात चिकटो घेतात. आणि हे मासे ना म्हणजे तुम्ही एक किती पण धरत राहा म्हणजे सारखे येतच राहतात. तर अशा आपली ही पद्धत ना एकदम सोपी पद्धत आहे मासे पकडूची. पण हे ना मासे थोडे साईजने लहान असतात, त्यामुळे आपल्याक म्हणजे मारूचे नाही त्यांका, फक्त आपल्या आजच्या व्हिडिओ पुरते धरूचे आहेत. आणि त्याच्यानंतर आपण यांका रिलीज पण करणार आहोत, ते तुमका शेवटच्या म्हणजे व्हिडिओच्या शेवटला दाखवून. तर आता आधी बघूया आपल्याक भेटत म्हणजे पहिलं आधी कोणाक भेटता बघूया तिघांपैकी मासो. तर हे मळे मासे ना चवीक पण एक नंबर असतात, पण जरा साईजने मोठे हवे, पण ते आमच्या इकडे एवढे भेटत नाही आपले, कारण बघू शकता व्हाळा. ते बघा पहिलं मासं एका भेटलो ना, एका आता पहिलं मासं भेटलो. आणि हे बघा बघू शकता, तर असे मासे ना आपल्याक धरूचे आणि ते नंतर ना आपल्याक जिथे ठेवूचे आणि जिथे ठेवून झाल्याच्या नंतर ना सोडूचे. ते बघा एका पण एक भेटलो, ते बघा 2 मासे झाले. तर आपल्याक बघूया, आपल्याक एक 10 ते 15 मिनिटात आपल्याक असे मासे पकडूचे आहेत. आणि त्याच्यानंतर बघूया शेवटला जे आहेत ना ते आपण नंतर सोडून देणार आहोत. तर आता जाऊया परत, दोघांका एक एक मासं भेटलं. तर हे मासे ना भुजत नाही, म्हणजे जे बाकीचे खायचे खायचे मासे असतात ना ते भुजतात, पण हे मासे ना भुजत नाही, हे ना म्हणजे पटापट पटापट भेटतच राहतं. तर ही टेक्निक ना जे का माहीत आहे ना, ते बघा एक सेकंद पण नाही झालो लगेच गावलो मासं. असे मासे ना मिळतच राहतं. म्हणून आम्ही ना हे मासे असे जिथे ठेवणार आहोत आणि त्याच्यानंतर सोडणार आहोत, कारण ह्या माशाचं आपण खाऊ शकत नाही, एवढे बारके असतात ते. तेव्हा एका अजून भेटलं नाही, या दोघांका एका मधल्या 2 गावले, एका एकच गावलो अजून. आणि जेका पद्धत माहीत आहे ना ते का एक नंबर आहे टाइमपास.
जे मुंबईतले कोण बघणारे असतील, जर गावाकडे येईलच ना तर या अशा पद्धतीने मासे पकडून बघा, तुमका पण भेटणार, कारण ही एकदम खतरनाक मासेमारीची पद्धत आहे. आणि मेन म्हणजे ही सगळ्यात सोपी पद्धत आहे, लहानातलं लहान पोरगं सुद्धा अशा पद्धतीने मासे पकडू शकतो. तर बघा एका तिसरं मासं भेटलो, सलग तिसरं मासं भेटलो आता एका. हे बघा आपले 4 मासे झाले, एकाची जरा साईज चांगली आहे. आता हे राहून दे, अजून आपल्याकडं जवळजवळ अर्धो टप मासे पकडूचे, म्हणजे आपल्याला 10 ते 15 मिनिटात मासे पकडूचे. त्याच्यात जेवढे पण होती तेवढे तुमका आजच्या व्हिडिओत बघूक भेटतील. तर ही पण ना एकदम म्हणजे भारी पद्धत, आणि तुमच्याकडे काय पद्धत असतात ती पण आमका कमेंट करून सांगा, ती पण आपण आपल्या इकडे ना ट्राय करूचा प्रयत्न करू. जर आपल्या इकडे त्या पद्धतीने जर मासे मिळाले तर 100% ट्राय करणार. आणि लवकरच ना आपल्या रेसिपीचा व्हिडिओ पण तुमका आपल्या चॅनल बघूक भेटतील. हे बघा एका दुसरं मासं भेटलं, हे बघा किती झाली, 4. तर मित्रांनो तुमका आता फ्रंट साईड दाखवतोय इकडनं कसे मासे धरतात ते. तर आपल्याकडनं फक्त पाण्यात हात घालून ठेवतो असता, हे मासे आपोआप ना आपल्या हातात ना चाटू घेतं. तर हे आपल्या कसे धरूची एकदम खतरनाक ठिकाणी. थोडा ना पाणी खजू झाला जरा तुमका म्हणजे निवळ झाला की तुमका दाखवते क्लोजमध्ये नेऊन की आपले मासे कसे भेटतात ते. आणि हे मासे ना पटापट पटापट भेटतं. तर मित्रांनो तुमका क्लोजमध्ये दाखवते आपल्या कसे मासे पकडूचे. थोडा पाणी दुर्कट झाला तर बघा असे ना मूठ धरून राहायची, मासो जो आपल्या बरोबर मुठीच्या आतमध्ये इलो की मूठ बंद करायची आणि ह्यो मासो ना लगेच बाहेर जायत नाही. बघा एक एक येता वाटतं मग तू बाहेरच्या येतीन लय येत. हो, किती मासे इलेत बघा. माका वाटतं 2 भेटले असणार, 2च असं माका वाटतं. सोडून बघूया किती, आणि एकच. तर मित्रांनो आपल्याक एक मासं भेटलो फायनली, आणि बघूया आता अजून किती भेटतात ते. तर गोप्रो असताना तर अंडर वॉटर शूटिंग एक नंबर इली असती आणि मासे दिसले पण भारी असती. थोडी ना सावली इली, कारण वाजले तर 3 वाजले आणि आम्ही दुपारी येणार होता, दुपारी येऊक नाही भेटला. तर आता जास्तच मासे इले मळी.
माशांची ना साईज आमच्या इकडे वाढत नाही. हे मासे ना नदीकडे गेले ना तीच भेटत आणि तुमका व्हिडिओ दिसत असतं ते बघा, असे ना हाताक येतात चिकटं. तर हे ना असे धरूचे असतात, म्हणजे एक नंबर मजा. आणि ह्या असल्या पद्धतीनं काहीतरी म्हणतात, म्हणजे मुंबईत ना अशा पद्धती पैसे घेतात, म्हणजे मासे ना पायाक चावचे ते काहीतरी म्हणतात त्या पद्धती, ते का काय म्हणतात ना ते तुम्ही कमेंट करून सांगा. हे बघा आपल्या मला जर एवढे मासे मिळाले, अजून आपल्या पकडूचे. आणि हे दोघे जण अजून इकडे पकडतं. तर आपल्या दोन गावले, अजून बघूया किती मिळते का.
मासे येतच नाही दादा आता. पहिले पहिले इले.
हो बघा लगेच भेटलो परत. हो एवढे मासे भेटले आपल्या, एकाचीच साईज चांगली आहे. हय जरा म्हणजे दाखवूक भेटत हे थोडा ऊन आहे, सावली होत चालली आहे, कारण वाजले जरा लेटच झाला, लवकर येणार होता.
काय मला भेटत नाही. मोठे दादा घेतला.
आता ना थोडे बुजोक लागले, म्हणजे मासे आहेत हाताच्या बाजू, ते इकडे आपण धरताना आतमध्ये तिकडे योग बघत नाही. ते बघा हे दोघे जण आता इकडे पकडतं. आणि हे जास्त जर मासे ना जिकडे आपण कपडे धुताव ना, म्हणजे वाहाच्या नदीच्या साईडी तिकडे जास्त, म्हणजे जास्त पद्धतीत असतात, म्हणजे जास्त याच्यात असतात क्वांटिटी. बघा एका एक भेटलो, एका काय अजून भेटत नाही वाटतं, म्हणजे एका भेटले दोन भेटले वाटतं एका. क्लोजमध्ये दाखवलं मासे बघा, मासे जाम होत, पण आम्ही दोघे दोघे तिघे तिघे एकदम करता म्हणा ते धरू जाता ना, त्यामुळे ते बुजतं, म्हणजे कोणाकडे जाऊ आणि कोणाकडे नको असा झाला त्यांका. हाताक दिसतात काय माहीत नाही, मासे जाम इले.
जरा भुतूर घाल, जरा भुतूर घाल.
आतमध्ये जाऊ दे, लगेच धर, आतमध्ये गेल्या ना लगेच धर.
धर धर धर.
तर हे बघा एवढे मासे भेटले. अजून आपल्या जवळजवळ अजून आपल्या 20 ते 25 मासे भेटू बघ. मग धरलेल्यासारखे जरा वाटती.
चल बघूया, आपल्या काहीतरी 2 की 3च भेटले, थोडे चप्पल झाले. याच्या ना म्हणजे गणपतीच्या नंतर जरा पकडतो ना तर आपल्याला अजून म्हणजे बऱ्यापैकी भेटले असते. सध्या ना 2-3 दिवस ना पाऊस पडलो होतो, त्याच्यामुळे ना निम्मे मासे उतारले आणि मोठे मोठे मळये होते ना ते पण उतारले. जरा पाणी खादाळला तरी पण दिसतं ते बघा, मळये दिसतं, हातात येत नाही पण मळये मग पण जवळ येत नाही. पण ही पद्धत ना तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा. पण मासे ना जेवढे पण दर्शन तेवढे सगळे सोडून द्या, कारण यांका मारून फायदा नाही.
आता गुडगुड वाटत भारी.
बघा आपल्याला भेटलो बघा, एवढे आपल्याकडे अजून मासे झाले, अजून आपल्या मॉप पकडूची. तर मित्रांनो आपल्या काहीतरी 2 की 3 भेटले वाटतात, 4 भेटले वाटतात. तरी बघा ते का अजून एक भेटलो. तर असे ना म्हणजे पटापट पटापट भेटतच राहतं, त्यामुळे ना आम्ही जिथे ठेवणार आहोत आणि शेवटला तुमका दिसतच आपल्याक ते सोडूच, कारण आपल्याक परत जर कधी असो टाइमपास करूचो झालो तर आपल्याक परत मासे भेटणार आहे. त्यामुळे यांका मारून तर काय फायदा नाही, कारण यांची साईज पण लई बारकी आहे. तर एक नंबर मजा येतं अशा पद्धतीने. तर लहानपणीची ना ही एकदम मजाच आहे असे मासे पकडूची. तर ही पद्धत ना म्हणजे कोणी कोणी एक ट्राय करून बघायला असेल ना ती पण आमका कमेंट करून सांगा. पण अशा पद्धतीचे टाइमपास ना गावाकडेच, म्हणजे ही मजा गावाकडेच आहे जास्त तर.
तेव्हा हात
म्हणजे हाताक येतात पण मधी येत नाही, भात चाकले थोडे. एक भेटलो आपल्या, हे बघा एवढे मासे भेटले. हे बघा इकडे पकडतात अजून. तर मित्रांनो हे बघा आपल्याला एवढे मासे पकडला आज आणि आपल्याला आता सगळे सोडूचे आहेत. तो पहिला व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगलं होतं आपल्या जेवढे पण मासे धरू ना तेवढे आपण सोडणार आहोत. आता यांका रिलीज करूया, तर सोडूया यांका. असे टपत वत टपत.
मित्रांनो, आपण 2:30 2:45 पर्यंत इला होतो व्हाळात आणि आता 3, 3:15 झाले आणि आता आम्ही जातो घराकडे. तुम्ही बघलाच कशी काय पद्धत होती ती, म्हणजे ह्या पद्धतीत तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा, एकदम सगळ्यात सोपी पद्धत हा. आणि अशा पद्धतीने मासे म्हणजे भेटतं, फक्त आपल्या टाइमपास करू ते भेटतं, पण हे मासे ना भेटले तर तुम्ही मारू नको. आम्ही आता सोडला होतो, तुम्ही पण सोडा. आणि आजचा व्हिडिओ आता आपण इकडे एंड करूया. व्हिडिओ कसं वाटलो कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करून चॅनल करून नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. भेटू लवकरच नवीन व्हिडिओ. धन्यवाद.